Shree swami samarth. आज आहे अक्षय्यतृतीया. अक्षय तृतीयाला पितरांची सेवा करायची असते. अक्षय्यतृतीया वैशाख शुक्ल तीन वैशाख शुद्ध तृतीयाला अक्षय्यतृतीया म्हणतात. चार मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त समजला जातो. हा श्राद्ध दिवस मानला जातो. हा दिवस पितरांचा सण आहे. वास्तुशांतीकरता देखील हा मुहूर्त चांगला आहे. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयाला येईल ती सर्वात महत्त्वाची व महापुण्यकारक मानली जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणतेही नवीन काम सुरू करण्यास मुहूर्त पाहण्याची गरज नाही. या दिवशी केलेले दान, हवन, तर्पण, पूजा, जप इत्यादी पुण्यकर्म अक्षय टिकते. म्हणून अक्षय तृतीयाला ही पुण्यतिथी आहे. थोडक्यात पितरांचे ऋण फेडण्याचा हा दिवस. तसेच हा दिवस परशुराम जयंती म्हणूनही ओळखला जातो. आज नित्यसेवेला तुम्ही सुरुवात करू शकता आणि ते तुमचे अक्ष म्हणजे कायम राहील. अक्षय तृतीयाला हे नाव कसे पडले? या दिवसानिमित्त जप, होम, तर्प, पितृतर्पण, दान, पूजा वगैरे पुण्यकर्म केल्याने ते अक्षय पुण्यदायक होते, म्हणून या दिवसाला अक्षय तृतीया हे नाव पडले. पितृतर्पण ज्यांचे आईवडील आहेत त्यांनी करू नये. श्रीकृष्ण हा पांडवांचा सखा तसाच पाठीराखा आणि त्यांचा मार्गदर्शकही होता. पांडव कोणत्याही अडचणी संकटात सापडतो श्रीकृष्ण सखा त्यांच्या रक्षणासाठी लगेच हजर व्हायचा. त्यांना संकटातून सोडवण्यासाठी सल्ला द्यायचा. युक्तीच्या चार गोष्टी सांगायच्या. कृष्णाचे त्याच्यावर सदैव प्रेम होतेच. पांडवांच्याही मनात ध्यानात कृष्ण असायचा. ते सुखात असोत किंवा दुःखात त्यांना कृष्णाची आठवण व्हायची. लढाई अगर दानधर्माची बाब असो, भगवान श्रीकृष्ण त्यांना योग्य ते उपदेश करायचे. एकदा पांडव गंगेवर स्नानाला गेले. श्रीकृष्णही होतेच. पांडव रथ सोडून दूर सोडून गंगेच्या काठी आले. एका सुंदर मंदिरात जाऊन ते बसले. चर्चा करता करता विषय निघाला. धर्मराज फार धार्मिक. त्याला नेहमी दानधर्म करावासा वाटायचा. यावेळी त्याच्या मनात आले, माणसाने केलेले पुण्य कायम कसे टिकेल? त्याने लगेच श्रीकृष्णाला विचारले. श्रीकृष्णाने सांगितले, वैशाख शुद्ध तृतीयेला दान करावे. या दिवशी होम हवन करावे. यज्ञात आहुती द्याव्यात. देवांच्या ना नावाने दानधर्म करावा. आपल्या परलोकात गेलेल्या पितरांकरिता, वाडवडिलांकरिता त्यांच्या नावाने पुण्यकर्म, तर्पण, दानधर्म करावे. अशा प्रकारे या दिवशी केलेले कर्म कायम टिकते, सदैव अक्षय राहते. धर्माला हे ऐकून फार आनंद झाला. त्याला हवी असलेली चांगली गोष्ट समजली. वैशाख पहिल्या पंधरवड्यात येणारी तिसरी तिथी ही शुद्ध तृतीया म्हणून या तिथीला नाव पडले अक्षय तृतीया. या दिवसाला एवढे महत्त्व का आले? चार युगे कृत, त्रेता, द्वापार आणि कली यातले पहिले जे कृतयुग यात लोक फार सुखी होते. सर्वत्र शांतता, समाधान नांदत नांदत होते. अशा कृतयुगांचा आरंभ या दिवशी म्हणजे वैशाख शुद्ध तृतीयेला झाला. कोणताही युगाचा आरंभ शुभमंगल मानला जातो, म्हणून हा दिवस महत्त्वाचा आहे. भुकेलेल्या तहानलेल्यांना तृप्त करावे असा प्रघात आहे. या दिवशी जलकुंभदान करतात, पितरांना उदकुंभदान करतात. तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्यांचे या दिवशी दान करावे. या दिवशी श्राद्ध करतात, म्हणजे परलोकात गेलेल्या वाडवडिलांना पाणी देतात. त्यांची आठवण म्हणून ब्राह्मणांची पूजा करतात, ब्राह्मणांना दान देतात. हा दिवस आणखी एका कारणासाठी लक्षात ठेवण्यासारखा आहे, कारण या दिवशी परशुरामांचा जन्म झाला. उन्मत्त झालेल्या क्षत्रियांना या ब्राह्मणाने चांगला धडा शिकवला. सर्व पृथ्वी जिंकली, पण आपल्या ब्राह्मणपणाला विसरला नाही. त्याने पृथ्वी जिंकली आणि सारी दान करून टाकली. अखेर आपण स्वतः तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले. अक्षयाचा अर्थ अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, अखंड टिकणारे. या दिवशी केलेले दान हे अक्षय राहते, कधीही संपत नाही. म्हणून या तिथीला आपणास जे जे शक्य असेल ते ते दान करावे. या दिवशी दान केलेले अक्षय तर राहतेच, पण त्याचबरोबर दान करणाऱ्या देणाऱ्यास यामुळे शांती, सुखसमृद्धी याचाही लाभ होतो. म्हणून आपण जे शक्य असेल ते एखादे पुण्यकृत्य करावे असे पूर्वज सांगतात. या दिवशी केलेले सत्कृत्य अखंड टिकणारे असते, हे सर्वात विशेष. दानाचे महत्त्व. गोरगरीब उपेक्षितांना मदत करण्याची प्रेरणा देणारा, त्यासाठी प्रवृत्त करणारा हा सण आहे. त्यामुळे समता, बंधुभाव, ऐक्य टिकण्यास मदत होते. अनाथ विद्यार्थ्यांना मदत करावी. अन्नदान, वस्त्रदान करावे. सौभाग्यवती स्त्रिया सौभाग्यप्रद म्हणून चुडादान करतात. आपल्या जवळ असणारे दत्तधाम या ठिकाणी सुद्धा तुम्ही अन्नदान करू शकता. जलदानाचे महत्त्व. या दिवशी स्त्रिया जलकुंभाची पूजा करून तो दान देतात. तसे पाहिले तर तहानलेल्याला पाणी द्यावे हे त्याचे प्रतीक. या महिन्यात वैशाखात उन्हाची तीव्रता वाढलेली असते. त्यासाठीच आपल्या संस्कृतीने जलदानाचे महत्त्व सांगितले आहे. मनुष्य पाणी मा प्राणीमात्रांना, वृक्षवेलींना पाणी देऊन जीवदान द्यावे. थोडक्यात अक्षय्यतृतीया या तिथीमुळे एक जीव दुसऱ्या जीवाचा, मग तो प्राणी, मनुष्य, वन्य, वृक्ष कोणताही असो, त्याला जलदान करून तृप्त करावे हा संस्कृतीचा नियम आहे. आजची करावयाची पूजा. हा दिवस पितरांचा सण आहे, म्हणून या दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत पितरांना नैवेद्य दाखवा.
या दिवशी पितरांना उदककुंभ दान करतात. म्हणजे पत्रावळीवर वेष्टन करावे, त्या घटाला गंध लावावे, फूल, तीळ, सुपारी, विड्याची पाने, दक्षिणा, पाणी घालावे. घटाची पंचोपचार पूजा करून तो ब्राह्मणास दान द्यावा. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्र हात जोडून वाचावे. तसेच या दिवशी केळीचे पूजन करावे. शेतीसाठी आज आपण शेतीचाही मानसन्मान करायचा आहे. दुपारी बारा वाजे वाजेला शेताच्या मधोमध खड्डा करून एक व्यक्ती जेवल एवढे अन्नाचा नव अन्नाच्या नैवेद्याचं ताट करून ते अन्न त्या खड्ड्यात ठेवावे व सीतामातेला नैवेद्य दाखवून पूजा करावी. या दिवशी शेतकरी आपल्या कामाला लागतात. पूजेचे शाही साहित्य पत्रावळी, तांदूळ, मृत्तिका म्हणजे पाण्याने भरलेला मातीचा गड किंवा मातीचे भांडे, गंध, फूल, तीळ, सुपारी, विड्याची पाने, दक्षिणा, सूत्र, धूप, दीप, फळ, पैसे, अक्षदा. या दिवशी यज होम, यवदान, यवभक्षण करावे. पार्वती मातेच्या उत्सवाची सांगता या निमित्ताने सर्व स्त्रियांनी हळदी कुंकू समारंभ करावयाचा असतो. या दिवशी चैत्रात बसवलेल्या चैत्र गौरीचीही सांगता केली जाते. वैशाख शुद्ध चतुर्थी तृतीयेलाच स्कंद आणि भविष्य पुराणात भगवान विष्णूने परशुरामाच्या रूपात माता रेणुकेच्या उदरी जन्म घेतला, म्हणून या दिवशी रात्रीच्या पहिल्या प्रहरात जयंती साजरी करण्यात येते. चैत्रशुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत वसंत गौरीचा उत्सव साजरा केला जातो. चैत्रशुद्ध तृतीयेपर्यंत माहेरी आलेली गौरी महिनाभर राहून याच दिवशी सासरी जाते असा समज आहे. त्यामुळे स्त्रिया घरोघरी हळदी कुंकू समारंभ करतात. स्त्रिया गाणी गात गौरीचे विसर्जन करतात. गोड पदार्थांचा नैवेद्य करतात. कथा. अक्षय तृतीयाची कथा. शाकाल नावाचे एक नगर होते. तेथे एक ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव धर्मा असे होते. नावाप्रमाणेच तो धार्मिक, स्वभावाने प्रेमळ होता. फार गरीब असल्याने जेवायला मिळालं तर ठीक, नाही तर उपाशी राहायचा. तो देव ब्राह्मणांची नित्यपूजा करी. खूप ज्ञान मिळवावे, सतत शिकवावे व शिकत राहणे हे त्याचे काम. सदैव याच कामात तो रमलेला असे. स्वतःसाठी पैसा मिळवण्यासाठी त्याला कधीही वेळ नसायचा. कुणी काही दिले तर घ्यायचा. समाधानी वृत्ती होती. साधू संतांच्या कथा, पुण्यवान लोकांच्या कथा त्याची त्याला भारी आवड होती. त्यासाठी तो दूरदूरच्या ठिकाणी जायचा. कथा कीर्तने ऐकायचा, साधू संतांची दर्शने घ्यायचा व यातच खूप आनंदी व्हायचा. एके दिवशी एका गावात गेला असता एक विद्वान माणूस त्याला भेटला. आपण याला काही विचारावे असे ब्राह्मणाच्या मनात आले. ब्राह्मणाने पूर्वी वाचलेले होते की पुण्य शिल्लक असते तोपर्यंतच माणसाला चांगल्या प्रकारे राहता येते.
देवाच्या जवळ त्याला आसरा मिळतो. एकदा हा पुण्याचा साठा संपला की देव लोकातून त्याला खाली ढकलून देतात. म्हणून त्याला वाटत असायचे की सदा टिकणारे पुण्य मनुष्यास कशाने लाभेल, असा प्रश्न त्याच्या मनात आला व हाच प्रश्न त्याने विद्वानाला विचारला. त्या विद्वानाने ब्राह्मणाला अक्षय पुण्य टिकवून ठेवण्यासंबंधी गुणजेच अक्षय तृतीयेविषयी सर्व माहिती सांगितली. ब्राह्मणाला ते ऐकून आनंद वाटला. आपल्याजवळ जे काही असेल ते आपण त्या दिवशी देऊन टाकावे व विचारलेल्या प्रश्नास मिळालेल्या तितक्या मोठ्या समाधानात ब्राह्मण त्या दिवशी घरी परत आले. दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीयाला होती. आपल्याजवळ जे काही आहे ते सर्व गोरगरिबांकरिता करायचे असे ब्राह्मणाने आदल्या रात्रीच ठरवले व तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सर्व आटपून तो ब्राह्मण उत्साहाने दान करण्यासाठी गोरगरिबांची वाट पाहत बसला होता. हे त्यांच्या समजताच ती त्याच्यावर रागावली. घरात दोघांपुरतेच अन्न नसताना नवरा जे आहे ते सुद्धा गोरगरिबांना दान करायला निघाला आहे हे पाहून तिने ब्राह्मणांना विरोध केला. पण ब्राह्मण काही ऐकेना. त्याने एकच ध्यास घेतला होता. उत्तम पर्वकाळी पत्नीचा विरोध पत्करून त्याने दान केले. भिकाऱ्यांचा तांडा घराशी आला. त्यांना सारे धान्य दान केले. पुढे दरवर्षी हा क्रम त्याने सुरू केला. अनेक वर्षे लोटली. ब्राह्मणाने खूप पुण्य साठवले. म्हातारा झाला व अंती त्यास मोक्ष मिळाला. पुढे त्याचाच दुसरा जन्म झाला. तो राजा झाला. कुशावती नगराचा हा राजा सदा चैनीत ऐशआरामात राहायचा. प्रजेच्या कष्टावर चैन करणे, प्रजेची कधीही विचारपूस अथवा कोणतीही दखल घ्यायची नाही. राजासमोर अधिकाऱ्यांबद्दल तक्रार करायची प्रजेची हिंमत होत नसे. सर्वजण धास्तावले होते. त्याच राज्यातील वनात एक तपस्वी ऋषी राहत होते. राजाला त्या तपस्वीबद्दल कमालीचा आदर वाटे. यावरूनच मागच्या जन्माचा एक गुण याही जन्मी त्यांच्यात दिसत होता. लोकांना युक्ती सुचली. सर्व मिळून तपस्वी ऋषींकडे गेले. त्यांनी आपले दुःखे ऋषिवर्यांना सांगितले. लोकांचे म्हणणे ऐकून ऋषी थेट राजवाड्यात गेले. त्यांनी राजाची कान उघडणी केली. आपण प्रजेवर अन्याय केला याची जाणीव राजाला करून दिली. ऋषींनी राजाला कल्पना दिली की, राजा, तू पूर्वजन्मी केवळ एक गरीब ब्राह्मण होतास, परंतु तुझ्या अक्षय पुण्याने या जन्मी राजा झालास. वैशाख शुक्ल तृतीयेला म्हणजे आज अक्षय तृतीयाला गोरगरिबांना दानधर्म केल्यामुळे, अक्षय तृतीयेचे दान व्रत पाळल्यामुळेच तुला या जन्मी राजवैभव प्राप्त झाले. या जन्मी असे काही पुण्य केले नाहीस तर पूर्वीप्रमाणेच गरीब होऊन यातना भोगाव्या लागतील.
ऋषींच्या बोलण्याने राजाचे डोळे उघडले. गरीब, दरिद्री ब्राह्मण असताना आपण गोरगरिबांच्या उपयोगी पडलो. आज आपल्याजवळ राज्याचे अमाप ऐश्वर्य आहे आणि आपण ऐशआरामात आपल्याच सुखात गुरफटून पडलो आहोत. दानधर्म व लोकांच्या सुखाकडे आपले लक्षही नाही. या विचाराने राजा अस्वस्थ झाला. त्याला वाईट वाटले. आपली चूक कळाली. त्याने ऋषींची क्षमा मागितली. मी माझ्या कर्तव्याला चुकलो. मला माझी चूक कळाली. यापुढे मी माझ्या कर्तव्याला चुकणार नाही. माझे राज्य ऐश्वर्य दानधर्मासाठीच आहे हे तो समजला. येथे ऋषींचे काम झाले. ऋषी आपल्या आश्रमात निघून गेले. पण येथे आश्चर्यच घडले. एका रात्रीत राजा पूर्ण बदलून गेला. राजाने ऐशाराम सोडला. गंगेच्या काठी मोठी सभा भरवली. असंख्य गोरगरिबांना आपली सारी संपत्ती दान करून टाकली. त्याचे पुण्य टिकले. या दिवशी केलेल्या दानाच्या पुण्याईमुळे राजाला स्वर्ग प्राप्त झाला. अशी ही अक्षय तृतीयाची कथा सांगितली जाते. त्यामुळे या दिव्य यथासांग दान करावे व पुण्य संचय करावा. Shree swami samarth. नक्कीच तुम्ही आज तुम्हाला जमेल तेवढं दान करावं. Shree swami samarth.